नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या अपडेटसाठी सुधीर मुनगंटीवार साहेबांना कॉल केला असता ते काय म्हणाले, चला बघूया.
हां,
वंदे मातरम सर.
बोला,
सर, महाराष्ट्र वन विभागामध्ये ना RTI टाकला होता.
काय टाकलं होतं?
RTI टाकलं होतं सर, माहिती अधिकार कायद्या अंतर्गत.
हो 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 हो
तर त्याच्यामध्ये वनरक्षक पदाचे ना 1684 पदे रिक्त आहेत सर, मार्च 2024 पर्यंत.
हो हो.
तर ते तर आचारसंहिता लागण्यापूर्वी सर त्याची जर ॲड काढली तर मग बरं होईल सर, कारण खूप जास्त पदे रिक्त आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे 600-700 पदाची जरी ॲड काढली ना.
नाही, अशी पदाची ॲड नाही काढता येत.
हां
त्याच्यासाठी सामान्य प्रशासन विभाग हा साधारणतः सरकारच्या तिजोरीमध्ये पगार किती देता येतो याचा अंदाज घेऊन तेवढ्याला मान्यता देतो.
हां हां
अन्यथा काय होईल, जसं आता पंजाबमध्ये पगार देता येत नाही आहे, बाकी राज्यांमध्ये 6-6 महिने पगार झाला नाही आहे, एक अराजकता माजते त्या राज्यात.
हां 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 बरोबर.
त्याच्यामुळे सामान्य प्रशासन विभाग GAD आपण किती पगार देऊ शकतो, कारण आता कसं आहे, एकूण पगार आणि पेन्शन याच्यावर 2,89,000 कोटी खर्च होतात आणि जनतेच्या विकास कामावर 1,20,000 कोटी खर्च होतात.
बरोबर सर. हो
तर म्हणून मग काय करतात, अंदाज घेतात आपलं इन्कम किती वाढलं, काय वाढलं, आणि त्याच्यानुसार मग ती पदभरती होते.
हो हो
तर त्यांनी या पदभरतीला आता जी मान्यता दिली, जेवढी मान्यता दिली ती हायेस्ट मान्यता दिली. अगोदर एवढी मान्यता कधीच नव्हती, तर पहिल्यांदा एवढी मान्यता दिली.
बरोबर सर.
नाही तर गेले 30 वर्ष म्हणजे 2000 पासून 23 वर्ष 24 वर्ष एवढी मान्यता कधीच दिली नाही. तर ते माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष देत आहे म्हणून तेवढी मान्यता मिळत आहे.
हां हां
नाही तर मग ते तर बंदीच झाली होती. 4 मे 2020 ला तर पूर्ण बंद करून टाकलं होतं.
हो सर, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये बंद होते.
आता जसं जसं आपण देतो आहे मान्यता आणि पगार देणे इतके पैसे आले की मग ते मान्यता देत जातात.
हो.
अशी मान्यता देत नाही की बा रिकामी जागा आहे म्हणून देऊन टाका. आपण काय करतो, जसं आपल्या घरी सुद्धा आपण काय करतो, जी स्थिती आपण एकूण पाहतो आणि त्या स्थितीनुसार लोक ठेवतो आपण, है ना.
बरोबर.
तर ते पाहता GAD मान्यता देते, विभाग मान्यता नाही देत. उद्या आम्ही तर 12,000 पदं भरायची मान्यता मागितली आहे, 12,000 पदं पाहिजे आम्हाला.
हो हो
पण प्रश्न तोच येतो ना शेवटी, पगार द्यावा लागेल, पगार तर कशी.
सर, गृह मंत्रालयाने ना 2023मध्ये 18,000 पदाची ॲड काढली होती पोलीस भरतीमध्ये. परत 2024मध्ये 17,000 पदाची ॲड काढली आणि आता परत 7,500 पदाची घोषणा केली आहे.
हो हो
म्हणजे स्वतः ऑफिशियल पेजवर आहे, BJP आहे ना, BJPच्या ऑफिशियल पेजवर आहे.
हो, बरोबर बरोबर आहे.
तर मग तसंच आपले जेवढी हां
नाही तर ती प्रायोरिटी पोलीस विभागाची प्रायोरिटी असते ना, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा ही ऍड कमीच काढली त्यांनी.
हां हां
खरं तर त्यांना जास्त लोक पाहिजे, पण त्यांची रिक्त पदं 70-80 हजार आहे, पण त्यांनी ऍड कमी काढली, जसं आपण कमी काढली.
हो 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 हो
हा, त्याच्यामुळे कसं आहे, तुम्ही जे म्हणताय त्यांना जास्त लोक पाहिजे म्हणून त्यांची ऍड मोठी दिसते, पण वन विभागाच्या मध्ये जास्त पदं भरली गेली.
हो हो हां
म्हणजे आवश्यक समजा आपल्याला 10 आहे, 10 पैकी आपण 7 पदं भरली, त्यांना 100 आहे, त्यांनी 50च पदं भरली.
हो हो बरोबर.
पण दिसायला अडचण काय येते, त्यांची पदाची संख्या जास्त पण त्यांची आवश्यकता जास्त आहे.
बरोबर.
हो, ठीक आहे बेटा.
सर, तर याच्यासाठी म्हणजे आपण तुम्ही काय म्हणजे प्रयत्न करणार का, म्हणजे समजा रिक्त पद भरण्यासाठी?
नाही, आता आम्ही मागितली आहे 12,000 पदं आम्हाला पाहिजे आहे, पण ते GADने सांगितलं आहे आता सध्या नाही, पुढे देऊ, आता सध्या नाही म्हणून.
हो. तरी सर पुढे नेमकं म्हणजे कोणत्या कालावधीत कधी निघू शकते, म्हणजे तसं विद्यार्थ्यांना तयारी करण्यासाठी सर?
नाही सांगता येत, आता ते अर्थ विभागाला विचारावं लागेल, असं मी नाही सांगू शकत. आम्ही तर पदं मागितली, पुढे पाहावं लागेल.
बरोबर.
हो, ठीक.
Thank you.